जना घाबरत घाबरतच पोलीस ठाण्याच्या आवारातून थेट आतमध्ये आली तिच्या चेहऱ्यावर भीतीच सावट दिसत होत भिदरलेल्या मनानं तिने चोर पावलाने पुढे येण्याची हिंमत केली पुढे एका खुर्चीवर एक पोलीस गृहस्थ पाहून तिने थोडासा श्वास मोकळा सोडला कोणीतरी देवासारखा आपल्या कामात मग्न असलेला इसम तिच्या डोळ्यासमोर बसलेला तिने पाहिला काकीवर्दीतला हा इसम देवासारखा का वाटण्याचं कारणही तसंच होतं कपाळाला अष्टगंध आणि गळ्यात तुळशीची माळ नित्य देवपूजा नक्कीच करणारा हा इसम त्याच्या गळ्याभोवती लावलेला गोपीचंद सांगत होता जनाने हेरलं आणि त्या क्षणी तिने त्या इसमाला पुढे येऊन नमस्कार घालत विचारलं साहेब मी जना बैतूर गावाची आहे मी माझा नवरा तुमच्या ठाण्यामध्ये अटक आहे कोणाला भेटू म्या काय ना गेलं बघा त्या इसमाने तिच्याकडे काळजीने पाहिलं आणि विचारलं नाव काय तुझ्या नवऱ्याचं जना पानवलेले डोळे घेऊन सांगत होती सोनबा नाव हाय बघा आपल्या हातातला पेन बाजूला ठेवत खाकी वर्दीतल्या त्या इसमाने आत बोट दाखवत सांगितलं आतमध्ये साहेब बसले बसलेत एक भिंगरे साहेब नाव आहे त्यांचं त्यांना भेटा तुम्ही तुमच्या नवऱ्याची केस त्यांच्याकडेच आहे एवढं सांगून तो इसम आपल्या कामात मशगुल झाला जना धन्यवाद देत आत गेली थोड्या वेळात कसला तरी ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज बाहेर बसलेल्या या माळकरी पोलीस इसमाच्या कानावर आला म्हणून हातातलं काम सोडून काय झालं ते पाहण्यासाठी तो इसम आत गेला जना खाली बसून रडत होती आणि भिंगरे नावाचे पोलीस तिच्यावर जोराने ओरडत होते तुझ्या नवऱ्याला सोडायचं असेल तर पैशाची तजवीज कर नाहीतर त्याला सडू दे इथेच मला त्याचं काही एक देणं घेणं नाही म्हणून ताकीद देत होते भिंगरे साहेब जना त्यांना सांगत होती साहेब माह्या गरीब माणसाजवळ कुठे येणार व एवढा समजा पैसा साहेब माफी द्या हो माया नवऱ्याची काय बी गलती नाही बघा उगा फसिवलंय त्याला जना पोट तिडकीने सांगत होती पण भिंगरे साहेबाला काही एक घाम फुटत नव्हता उलट ते तिची चांगलीच खरडपट्टी काढत होते आणि वरून तिला दम देत होते साहेब मायाजवळ ह्या मंगळसूत्रा बिगर काय बी नाही बघा काय करू मी एकटी बापडी बाय माणूस असं म्हणून जना डोळ्यातून धारा गाळत होती भिंगरेने तिच्याकडे पाहत गरजून सांगितलं नवरात जवळ नाही तर या मंगळसूत्राचं लोणचं घालणार आहेस का नसेल होत पैशाची तजवीज तर आण ते मंगळसूत्र इकडे त्याला मोडून चार पैसे तरी येतील तुझ्या नवऱ्याला सोडवायला गुन्हेगार कुठला तुझा नवरा काय करते या मंगळसूत्राला गळ्यात अडकवून असं म्हणत सरकला तशी भिंगरेजांनी गळ्यात हात घालून मंगळसूत्र काढलं आणि भिंगरे साहेबाला देत म्हणाली या साहेब हे तुमचं बी खरं हाय काय करू नवराच नसेल जवळ तर पण माह्या नवऱ्याला काय बी करून सोडा तुमच्या पाया पडते असं म्हणून तिने ते मंगळसूत्र भिंगरे साहेबांच्या हातात दिलं भिंगरे भ्रष्ट हास्य गणत तिच्याकडे पाहत होता तेवढ्यात तो माळकारी खाकीवर्दीतला गृहस्थ संतापाने समोर आला आणि त्याने भिंगरेच्या हातातलं मंगळसूत्र घेत जनेकडे दिलं आणि तो रागाने भिंगरेकडे पाहत ओरडला भिंगरे ही काय पद्धत आहे तुमची एका सुहासिनीच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे नजर जावी इतकी भ्रष्ट बुद्धी झाली तुमची भ्रष्ट काम आणि भ्रष्ट नजर तुम्हाला झोप तरी कशी येते असं वागून तिला मदत करणं दूर आणि तुम्ही त्या गरीब बाईचं मानसिक शोषण करताय यासाठीच काही खाकी वर्दी घातली होती कुठे फो फेडाल हे पाप हे बाई घाल तुझं हे मंगळसूत्र गळ्यात आणि निगीथून एकदा वकील बघ चांगला आणि जामीन करून घे तुझ्या नवऱ्याचा पैसे नसतील तर मला सांग माझ्या ओळखीने तुला चांगला वकील सांगतो जामिनावर सुटल्यावर त्याची फीस त्याला परत दे असं म्हणत तो मिंगरेकडे रागाने पाहू लागला तसा भिंगरे राजेने डोळे लपत तिथून निघून गेला जनेने त्या भल्या माणसाचे आभार मानत वकिलाचा पत्ता घेत तिथून पाय काढला या घटनेला बरेच दिवस लोटले होते आणि तो खाकी वर्दीतला भला माणूस सेवानिवृत्त होऊन आठ महिने झाले होते आज पेन्शन घेण्यासाठी बँकेत रांगेमध्ये हा इसम शांत भा भावाने उभा होता तेवढ्यात कोणीतरी ओळखीचा चेहरा बँकेत एका बाकावर बसलेला दिसला रांग सोडून हा इसम तिथे गेला आणि पाहतो तर काय भिंगरे एक हात लटलट कापत होता तोंड जरास वाकड दिसत होतं आणि पाय अतिशय निकामी आणि थरथरत होताना दिसत होता काय झालं भिंगरे असं कसं काय झालं मला तर कल्पनाही नाही या गोष्टीची मोठं अबुलकीने त्या सदगृहस्थाने चौकशी केली बाजूला उभे असलेली भिंगरेची बायको समोर आली नशिबाचे भोग सगळे दुसरं काय असणार यांच्या अंगावरून वारं गेलं दीड महिने झाले आता पगार उचलण्यासाठी घेऊन यावं लागतं यांना काही उरलं नाही जवळ खूप फिलाज केले पैसे घालवले पण काही फरक पडला नाही यांना असं म्हणत तिने स्वतःचे डोळे पदराने पुसले बिंगरे पाणवलेल्या डोळ्याने फक्त पाहत होता अंतो सद्गृहस्थ मनात भिंगरीसाठी देवाकडे कामना करत दुःखी मनाने तिथून निघून गेला कर्म कर्म आणि या कर्माचं मिळणारं फळ कदाचित हेच का त्या जने जनेच्या तणाऱ्या जीवाने तर नाही ना